श्रीकृष्ण जन्माष्टमी अगदी महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतभरात साजरी केली जाते. श्रीकृष्ण जन्माष्टमीची वाट सर्वच लोक आतुरतेने बघतात आणि आपल्या श्रीकृष्णासाठी अनेक प्रकारचे नैवेद्य तयार करतात. आपल्या श्रीकृष्णाला अनेक प्रकारचे नैवेद्य आवडतात, त्याचपैकी एक म्हणजे पंचखाद्य लाडू. पंचखाद्य लाडू हे बनवायला अगदी साधे आणि सोपे आहे. ही रेसिपी बघण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. इथे मी कढईत तूप टाकलेलं आहे. तूप छान छान गरम होऊ दिलं आणि त्यात आता आपण बदाम मस्तपैकी तळून घेणार आहोत, अगदी खमंग असे. तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमीला कोणता नैवेद्य करता बरं? पंचखाद्य लाडू हे अगदी मस्त कॅल्शियमयुक्त आहे आणि त्यामध्ये भरपूर प्रोटीन आहे. आता आपण त्यात घालणार आहोत काजू. आपले बदाम तळून झालेले आहेत, आता आपण काजू तळून घ्यायचे आहेत. पंचखाद्य लाडू हे अगदी कमी साहित्यात बनतात आणि झटपट तयार होतात. बनवायला तेवढेच ते सोपेही आहेत. इथे आपले काजूही तळून झालेले आहे. आता मी यात टाकलेले आहेत मखाने. मखाने मस्त खमंग भाजून घ्यायचे. आता आपले मखाने भाजून झालेले आहेत, आपण काढून घेऊया. असे परत परत करून भाजून घ्यायचे. आणि आता आम्ही किशमिश तळून घेत आहे. तुम्हाला जर वाटलं किशमिश तळायचे तर तुम्ही तळा, नाहीतर मग तुम्ही असेही टाकू शकता. आणि आता मी कढईतलं तूप टा काढून घेतलेलं आहे आणि त्यात टाकलेलं आहे खोबरं. खोबऱ्याचं किस हे मस्त खमंग असं भाजून घ्यायचं आहे. सोबतच त्यात टाकलं आहे चार पाच विलायची. जर तुमच्याकडे विलायची पावडर असेल तर तुम्ही विलायची नाही टाकला तरी चालेल. आणि आता आपलं सर्व साहित्य भाजून झालेलं आहे, ते मी थंड व्हायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत इकडे ठेवलेलं आहे पाक. पाकासाठी मी इथे अर्ध वाटी पाणी घेतले आहे आणि त्यामध्ये अर्ध वाटी साखर टाकलेली आहे. आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. आणि हे सर्व साहित्य थंड झाल्यावर मी मिक्सरच्या भांड्यामधून त्याला अशी जाडसर अशी भरट काढून घेतलेली आहे, बघा या प्रकारे. आणि त्यात मी घातलेली आहे आता एक चमचा सुंठ पावडर. तुमच्याकडे जर जायफळ असेल तर तुम्ही जायफळही घालू शकता. त्यामुळे हे लाडू पचायला तर हलके होतात आणि चवीलाही छान होतात. आता इथे आपला पाक जवळपास होतच आलेला आहे. आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. आपला पाक झालेला आहे तयार. आता आपण याच्यात टाकून घेऊया.
पाक टाकल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पाच मिनिट असंच मुरू द्यायचं. आणि पाच मिनिटानंतर लाडू वळायला घ्यायचे. आपले अतिशय स्वादिष्ट आणि टेस्टी कॅल्शियमयुक्त प्रोटीनयुक्त हेल्दी लाडू तयार होतात. बघा, या प्रकारे अगदी मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण लाडू वळून घेऊया. बघा, मस्त गोल गरगरीत असा लाडू तयार होत आहे. आता आपले लाडू झाले आहेत तयार. आता तुम्ही श्रीकृष्ण भगवानाला दाखवा नैवेद्य आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.